काय माय बाई, या माणसानं मला टेन्शन दिलं वा, लय टेन्शन दिलं. कधीच नाही ऐकत नाही, आपल्याच मनाची लावते, आपल्याच मनाची लावते कधी बी. ते बाई आणून बसते घरामध्ये. मा माय बापाला माहीत पडलं तर माय बाप काय म्हणतील? माई आई तर मला राहूच नाही देईन, घेऊन चालली जाईन आपल्या घरी. काय करू काय नाही काही समजत नाही. काय करू की ते बाई या घरातून चालली जाईन.
सोनू ताई, काय झालं तुला? काऊन एवढं टेन्शन मध्ये आहे तू? हा, काय टेन्शन घेतलं तू ना? टेन्शन नको घेऊ.
काही नाही झालं आत्या, काही नाही झालं.
बाई सोनू, तू किती म्हणशील ना काही नाही झालं काही नाही झालं, तरी तू कंडिशन समजू शकतो हो बाई, मी समजू शकतो मामी.
आत्या तुम्ही समजू शकता, पण मा नवराच माझी कंडिशन नाही समजू शकत ना, ते मला टेन्शन येत आहे.
तोही समजीन हो माय बाई, तोही समजीन, देव देईनच त्याला अक्कल. तू टेन्शन नको घेऊ, समजीन तो बी.
मग काय फायदा आत्या? हां, हातातून टाईम गेल्यावर अक्कल येऊन काय फायदा मग? पा बरं, पुऱ्या गावात नाही माहीत झालं आता. हां, पुऱ्या गावातले लोक थुतू करू राहिले म्हटलं आपल्यावर, पुऱ्या गावातले लोक. तरी त्या माणसाला समजत नाही आहे, तर आपण काय करू आता? राहुलजीले भडकू भडकू देते आपल्या बऱ्यात, तुमची आई अशी, तुमची बायको अशी, तुमचा बाप असा. त्या दिवशी मी चालली होती तर माझ्यासमोर भडकून देत होती. हां, चुगल्या सांगत होती आपल्या, पण मी काही म्हणू नाही शकली, काहीच नाही म्हणू शकली मी.
जाऊ दे ना बाई, हा करू दे ना त्याला, करू दे. किती अति करीन, अति तिथं माती, हे निश्चित आहे म्हटलं, निश्चित आहे. अति तिथं माती होतच असते माणसाची.
आता मला तर आता काही साऱ्या गोष्टींवर विश्वास उठला मायावाला, अं, पुऱ्या गोष्टींवर विश्वास उठला. आता कायच्यावरच विश्वास नाही आहे माया.
बाई सोनू, तू टेन्शन बिलकुल नको घेऊ, बिलकुल नको घेऊ टेन्शन. माझं आहे ना एक मस्त प्लॅन आहे, इकडे तुला सांगतो.
खरंच काय त्या खरं बोलत आहे का? काय प्लॅन आहे मला बी सांगा ना, काय प्लॅन आहे तर?
हा बाई सोनू, माही गोष्ट आहे ना, तू ध्यान देऊन ऐक. आपण दोघी सासूना मिळून आहे ना तिच्या नाकात दम करू, नाकात दम करून टाकू की ते घर सोडून पाहूनच गेली पाहिजे. माझ्याजवळ एक मस्त प्लॅन आहे, तू टेन्शन नको घेऊ बिलकुल.
आता असा काय प्लॅन आहे की ते घर सोडून चालली जाईल? काय प्लॅन आहे सांगा ना मला बी.
बाई सोनू, आतापर्यंत तू करत होती ना पुरे घरातले कामं, आता ते करीन, पुऱ्या घरातले कामं करीन ते, ते करीन आता कामं.
ते आपल्या घरात कामच किती आहे व.
बाई तू टेन्शन नको घेऊ ना, मी करू नाही लागेन तिला कामं. आता तू कशी मी हातभार लावू लागतो कामाले, तिला नाही लावू लागेन ना मी, हातभार नाही लावू लागेन कामाले. उलटे शिल्लक कामं करून ठेवीन तिच्या उरावर. आपली भांड्यावाली आणि पोछावाली आहे ना, तेही बंद करून देऊ आपण. आणि पुऱ्या घरातले कामं तिला करायला लावू. तू टेन्शन नको घेऊ बिलकुल. आता पाय ना, पाय तू आता, पाय ना तू आता, हां कशी मी तिच्या संग गोड बोलून तिचा काटा काढतो होता. आता मी तिला असं दाखवतो की मला ते पसंत आहे म्हणून, आणि तिला म्हणतो की आपण घरातून काढून देऊ, हां तूच नाही सून आहे असं तसं मी तिला सांगतो. हां पाय कशी गोड बोलून तिच्या संग मी काटा काढतो. माझा मस्त प्लॅन आहे, फक्त तू साथ दे मायावाला.
अ, कावा आता तिनं मग पुरे घरातले कामं केले तर मग? हां, केले तर कामं.
कायची कामं करते हो बाई ते? हां तिला पाहून वाटते का ते घरातले कामं करणारी आहे म्हणून? हां दोन दिवसात पण जाई ना घरातून, काय करत नाही ते कामं गेमं.
पण आता लय चालाक आहे ते बाई, ते बाई का कमी चालाक आहे का? लय चालाक आहे.
असू दे ना वा, किती चालाक असू दे ना, मी तिच्यापेक्षा चालाक आहो ना.
पण आता ते कशी काय फशीन मग तुमच्या प्लॅनमध्ये? अ, कशी फशीन ते?
बाई सोनू, तू तर लयच बाई, मला वाटलं तू लय हुशार आहेस, पण तू काही हुशार नाही बाई ना, काही हुशार नाही. माझा मस्त एक प्लॅन आहे ना, हां सांगतो ना तुला मी. तिले फसवासाठी बी कोणता प्लॅन आहे माझ्यावर सांगतो तुला मी.
अ, काय काय प्लॅन आहे आता?
हा पाय बाई, मी तुला जे सांगू राहिली ना, कान देऊन एक गोष्ट ऐका, ध्यान देऊन ऐक. हा पाय, ते जशी येईन ना, आपण आहे ना भांडण करायचं नाटक करू. हां जशी तू माझ्या भांडण करू राहिली आणि मी त्यासंग भांडण करू राहिली, आपल्या दात दोघी सासूनाची आहे ना काही पटू नाही राहिली, आपण दोघी सासूना भांडण करू, तिच्यासमोर नाटक नाटक असंच मजाक मजाकमध्ये भांडण करू. हां मग मी म्हणेन की चालली जाय तू, तू सून नाही पाहिजे मला, हेच आहे माझी सून. हां असं तसं मग आपण तिच्यासमोर म्हणू, मग तिला यकीन होऊन जाईन, तिला वाटेन की बाबा या बुडीला पसंतच नाही वाटतं तिची सून. आणि मग मी माझा प्लॅन चालू करतो.
त्या तुमच्यासंग भांडण करू का लगे मी?
अहो असलियतमध्ये थोडा करायचा आहे, नाटक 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 बा, आपण भांडण करू ना दोघी सासू ना, तू माझ्या साथ दे फक्त.
आता आहे का तिच्या रूममध्ये ते?
माय बाई गेली ना ते बाहेर घुमायला गेली ना, आलीच नाही अजून, येईन ना आता.
पण आता ते तर लय चालाक बाई आहे, फसली पाहिजे पण तुमच्या प्लॅनमध्ये. हां नाही फसली तर मग?
फसते होते फसते.
आणि तिनं घर खरोखर घरातले कामं धंदे केले आणि चांगल्यानं राहिली तर मग?
अ बाई ते नाटक करू राहिली, पुरं नाटक करू राहिली. ते काही राहुलले काही प्रेम प्रेम नाही करत बाई. ते राहुलच्या पैशावर भावली म्हटलं, पैशावर भावली ते, घर दार पाहून एवढं पाहून भावली ते. तिला फक्त पैशाशी मतलब आहे, तर तिला राहुल गिहुलशी काही मतलब नाही आहे बरं, माहीत आहे मला.
काय माय बाई ते बाई कोण होती काय माहीत बाप्पा, मला चेतनसोबत पाहून घेतलं तिनं. आता ते ओळखीची होती का काय होती काय माहीत, आता राहुलच्या ओळखीची आहे का काय तर मला माहीतच नाही ते बाई कोण होती. तर मासंग उगीच भांडण करायला लागली माय बाई. हां गोट नाही माट नाही मासंग भांडण करायला लागली, पण होती कोण ते? हां मला बी पता लावा लागेल बरं कोण होती आणि काय होती तर.
बाई सोनू आली ते, आली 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 का आत्या, आली का ते? हो माय बाई आली. नाटक चालू कर आपलं, नाटक चालू कर.
हो आत्या करू नाटक आपलं चालू.
का लयच आहे हो तू, लगे तुझे कपडे धुतले तू ना आणि माझे कपडे धुतले का लगे? हां आपले कपडे धुवून घेतले, आपल्या नवऱ्याचे कपडे धुवून घेतले आणि माझे कपडे लगे अशा हाताने काढून बाजूला ठेवून दिले लगे. हां काय झालं असतं, माझी साडी धुवून टाकली असती तेवढी तर माझे कपडे काढून नाही धुतले तू ना?
आपा मासांग जास्त बोलू नका तुम्ही. हां तुमचे कपडे काल धुवू मी? हां तुमचे हात का मुडले का तुमचे कपडे धुवाले? हां तुमचे कपडे धुका मी? मी नाही धुत कोणाचे कपडे गिपडे, मी माय कपडे धुईन, माझ्या लेकराचे धुईन, मी तुमचे कपडे नाही धुत, मला काही घेणं नाही तुमचं.
माय घेणं नाही म्हणजे माझ्या घरात नाही राहतं, माय खातात, माय घेणं नाही म्हणता तू? हां माय घेणं नाही तुम्ही? तुझी सासू आहो ना मी, तरी घेणं नाही म्हणता?
सासू आहे तर काय करू, आरती काढू तुमची? हां आरती काढू का मग?
हा पाय लज्जत झाली तू आजकाल, लज्जत आहेस तू. हां निघ मा घरातून. अशी कशी सून आणली माझ्यासाठी करून या राहुल तर. हां कशी कामाची ना धामाची. तिला म्हटलं माझी साडी धु, तर म्हणते मी काल धु म्हणते तुमची साडी. हां मग काय राहतं माझ्या घरात, निघ ना माझ्या घरातून.
काऊन निघू मी या घरातून? माय घर आहे, मी नाही निघत. काऊन निघू मी? लग्न करून आलेली आहे म्हटलं या घरात, पाहून नाही आली तुमच्या पोराच्या मागं, लग्न करून आलेली आहे.
उपकारच केला मग, लग्न करून आली तर उपकारच केला मावर.
आपा मासंग शिल्लक नका बोलू तुम्ही, बिलकुल शिल्लक नाही बोलायचं माझ्यासोबत. मी काही करत नाही आज आजपासून या घरातलं काही काम नाही करीन मी, काहीच काम नाही करीन. नाही बाई वा काय झालं माझ्या दोघी सासू नाही नाही तर गोड गोड राहतात बाप्पा, आणि आज कोण अशा भांडणं करू राहिल्या, काय झालं बाप्पा? नाही ते या दोघी सासू नाहीची तर लय पट्टे. आज काय झालं, आज इचकलं वाटते दोघीचं भांडण चालू आहे.
काही कामाची नाही आहे हो माय तू, काही कामाची नाही आहे. हां मीच कामं करतो माय बाई, मायवाले माय कामं मला करावं लागतात. याच्यापेक्षा तशी सून नसती आणली तर पुरली असती. हां नसती आणली तर पुरली असती आणि अशी सून.
माय बाई वा ऐकू दे बरं काय भांडण चालू आहे यायचं तर.
मग पोरगा बरोबर म्हणते हो माय, काही कामाची नाही तू, काही कामाची नाही आहे, निघ मा घरातून निघ.
मी काऊन निघू या घरातून? मी काऊन निघू? मी नाही निघत या घरातून आणि घरातले काम नाही करत, नाही करत मी काम. जा आता काय करायचं ते करून घ्या, मला काही कामं करायची गरज नाही आहे, मी काही काम नाही करत, मी माय करीन आणि माय खाईन. करा तुम्ही कामं तुम्हाला करायचे आहे तर.
माय बाई लहान नाही झाली हो तू, लहान नाही झाली, कशी बोलू राहिली, कामं नाही करत म्हणते मी घरातले. तू नाही करशील तर कोण करीन? नको करू जा, तू काही गरज नाही मला, काही गरज नाही आहे. माई चंद्रिका आहे ना, हां माई पोरगी तेच करीन कामं, माई सून बनणार आहे ते, तिला माई सून बनवीन मी, ते पुरे कामं करीन घरातले. करशील ना बाई चंद्रिका? हां बरं झालं तू आली माझ्या टायमावर. पाय हो माय कशी करू राहिली माझ्यासोबत, पाय कसं भांडण करू राहिली, म्हणते काम नाही करीन म्हणते मी घरातलं. तू करशील ना बाई कामं? हां करशील ना तू? तू आहे माई आजपासून सून, तूच आहे, हिला काढून देऊ आपण घराच्या बाहेर.
हात तर लावून दाखवा मला तुम्ही, हात तर लावून दाखवा.
मला का धमकी देऊ राहिली का तू? धमकी देऊ राहिली का लगे? धमकी देता का मला? असं काय काय वाटतं तुला की तू याच्यानं माझ्या घरातलं काम अडून जाईल, कोणी काम नाही करीन माझ्या घरामध्ये? आली ना चंद्रिका, हां ते करीन पुरा काम घरातलं, सारं करीन ते, झाडू पोछा कपडे भांडे, राहुलचंही करीन, राहुलच्या पोराचंही करीन, माई करीन, नवऱ्याचंही करीन. करशील ना बाई चंद्रिका तू? हां तू करशील ना?
काय घरातले कामं मी मा ही बुडी का मला फसवते का रे बाप्पा? आता इथं फसवते का? पुरे घरातले कामं करायला लावते का? मा नाजूक हाता ना, मा एवढे नाजूक हात आणि एवढं घरातलं कसं काम करीन रे बाप्पा मी? फसवते वाटते बुडी मला आता.
बाई चंद्रिका, करशील ना माझ्या घरातली पुरे कामं तू? हां, तू आता माझी सून बनणार आहे ना, करशील ना कामं?
काय तू ना तुमच्या घरात कोण काम करते आणि कोण टिकते तर हे का काम करणारी आहे का? हं, हे नाही करू शकत तुमच्या घरात काम. मी होती तर मीच टिकली. हं, कोणी टिकते तुमच्या घरात?
हाय जाय बाई इथून. हां पाय, ते चंद्रिका पुऱ्या घरातले कामं बी करीन आणि चांगली सून बी होऊन दाखवीन. हां आहे ना बाई चंद्रिका?
माय बाई वा, फसलो माझ्या बुडीनं मला फसवलं. आता मला पुरे घरातले कामं करायला लागतात वाटते. हो आत्या, मी करीन ना कामं, सरे कामं करीन, पुरे कामं करीन मी. झाडू पोचाही करायला लागेन का लगे?
हा असेच आपल्या पुऱ्या घरातले कामं, झाडू पोछा, कपडे लत्ते, स्वयंपाक पाणी, हां हेच ढोरा वासराचं करणं, काय काही जास्त नाही आपल्या घरात कामं.
माय बाई वा, ढोरा वासराचं बी करायला लागते का आता तुमच्या इथं?
हो ना बाई, ते जो गळी आहे ना ढोरा वासराचा करणारा, त्याची तब्येत नाही म्हणते चांगली, तो येणार नाही आहे. त्याच्या बायकोची तब्येत खराब आहे म्हणते, ऑपरेशन आहे म्हणते त्याच्या बायकोचं, तर तो काही येणार नाही आहे, तर ते बी करायला लागेल तुले.
माय बाई वा,
करशील ना बाई तू, करशील ना? मला भरोसा आहे तुझ्यावर, भरोसा आहे. तूच माझी सून आहे, तूच माझी होणार सून. हिला काढून देऊ घराच्या बाहेर. हां तू तू तूच माझी सून आहे, राहशील ना बाई, करशील ना पुरे कामं?
हो आत्या, करीन ना, करीन, पुरे कामं करीन, सगळे कामं करीन. तुम्हाला चांगली सून होऊन दाखवीन मी. बापा रे, कुठं फसली रे बापा मी? पुरे कामं करायला लागेन का मला? माय नाजूक हात, मी नाजूक एवढी आणि मी एवढे कामं करीन का बापा या घरातले? माय बाई फसली व चंद्रिका, तू फसली, चांगलीच फसली तू. या बुडीनं फसवलं तुले. या घरात राहायचं आहे, एवढं आलिशान घरात राहायचं आहे, या घराची मालकीन बनायचं आहे, तर करावंच लागेन तुले, करावंच लागेन आता.
काय विचार करू राहिली चंद्रिका बाई, करशील ना मा, करशील ना?
<laughs> हे कामं करीन तुमच्या घरातले, एवढी नाजूक बाई हे टिकते तुमच्या घरात कामं करीन. हे तर नाटकेल बाजा एक नंबरची, हे कायचे कामं करीन? हे नाही करत तुमच्या घरात कामं, तुमचं कोणी नाही करत, मलाच करा लागेन आखरी. हे तर पाहून जाईन, पाहून जाईन हे तर दोन दिवसात. हे करते तुमच्या घरातले कामं?
अय बोलू नको, माझी सून आहे ते होणारी, सोनारी सून आहे, तिला बिलकुल बोलायचं नाही तू ना. हां तिला काय बोलायची अवकात नाही आहे तुही, तिला बिलकुल नाही बोलायचं. आहे माई लय चांगली सून बनीन ते, आहे ना बाई चंद्रिका?
माय फसू राहिल्या बाई या दोघी जणी मला. हो हा त्या मी बनीन ना, एकदम चांगली सून बनीन, तुम्हाला एक शिकायचा मौका नाही देईन. मी पुरे कामं करीन घरातले. <laughs> किती दिवस टिकीन पाहतो मी. कर ना मग आता, आतापर्यंत मी ना पुरे केले घरातले कामं, मी बनली सून, मी ना पुरे कामं केले, सर्व केलं. आता आजपासून तू आहे या घरातली सून, तू कर कामं, पाहतो किती दिवस कामं करते तर. सर्व गाईचं, वासरायचं, आणि मा पोराचं, मा नवऱ्याचं, सासूचं, सासऱ्याचं, आजपासून तू कर पुरे कामं, माझी जिम्मेदारी पुरी तू. मी आता ह्या घराच्या कामाईपासून रिटायरमेंट घेतो, मी आता कोणते कामं नाही करीन, तूच कर. तुला सून बनायचा लय शौक आहे ना या घराची, सून बन तू आता, तू कर आता पुरे कामं या घरातले.
तुला कसं तसं समजलं का तिला? हां असं तसं समजलं का तुला?
कसं समजलं मी ना, माहीत पडेल तुम्हाला, काही करू नाही शकत ते.
काय बोल नको तिला तू, बिलकुल बोल नको. चंद्रिका माई पोरगी आहे, माई सून आहे ते होणारी आहे ना बाई. चल बाई आपण चल चल. तू चहा पिली का? चहा बनव बाई माझ्यासाठी, एक तासाठी एक कप बनव, माझ्यासाठी एक कप बनव. आजपासून हिच्या हातचं खाती नाही मी, अवदस आहे अवदस आहे, अवदसाच्या हातचा एक निवाला नाही खात मी आता. हां बाई माझ्यासाठी चहा बनव बरं, आणि स्वयंपाक बनव. स्वयंपाकही नाही बनवलेला, स्वयंपाक बनव बरं. या अवदसानं काहीच नाही बनवलं.
काय स्वयंपाक राहिलेला आहे का बनवायचा?
हो माय, हिनं बनवलाच नाही ना, बनवलाच नाही सकाळपासून, माहीत नाही हिला काय झालं तर. बनवतो ना बाई स्वयंपाक, स्वयंपाक बनव माय, चहा बनव माझ्यासाठी. हां मग मग झाडू पोछा आणि कपडे बी आहे. हां मग झाडू मारशील, पोछा मारशील, कपडे धुवून घेशील, ठीक आहे ना?
झाडू पोछा कपडे हे राहिलं का लगे?
नाही बाई, हिनं केलंच नाही ना काही काम, या अवदसानं काहीच काम नाही केलं. तुला चांगली आहे, मला माहीत आहे, तू करून घेशील, करून घेशील ना सर्व. हां मला तोंडावर नको पाडू, नाही ते म्हणेन की तुम्ही लय चंद्रिका चंद्रिका करतो त्या पात्र काहीच काम नाही केलं, मला तोंडावर नको पाडू बाई तू. हां हां
हो आत्या, हो मी करतो ना कामं करतो. चहा बनवायचा आहे का? हो बनवतो चहा, थांबा. माय बाई किती चांगली आहे हो बाई चंद्रिका, तू किती चांगली आहे माय, देवासारखी आली हो. ही मावर लय जुल्म करते हो, माई सून लय जुल्म करते. कशी बी तिच्या जुल्माला मी पुरी कटावून गेली होती हो. बरं झालं तू आली हो माय, बरं झालं आली तू. बरं झालं बाई चंद्रिका तू आली माय, नाही तर माय काय झालं असतं, माय काय झालं असतं. तूच आजपासून माई सून, पुरं घर तुझ्या नावावर करून देईन मी. पुरं घर मानावर करून देसान? हो मानावर करून देसान घर? तुमच्या नावावर आहे का घर ही पुरं? मी म्हणजे तुझ्या सासरा, हां मानवऱ्याच्या नावावर आहे ना? माझ्या सासरा म्हणजे राहुलजीच्या बाबाच्या नावावर आहे का घरी? हो त्याच्याच नावावर आहे, पण वालिसदार करून दे ना तुला, वालिसदार करून देईन घराचं. हां बरं ठीक आहे मग. बरं आता मी पुरे पुरे घरातले कामं करीन सर्व, झाडू पोछा कपडे ढोराचं वासराचं स्वयंपाक गिंपाक सर्व करीन मी. पण ते भुलू नका मला, मा हे घर मानावर करायचं म्हणजे किती वालिसदार मला करायचं, भुलसान नका. नाही नाही बाई मी नाही भुलत, नाही भुलत माय, तूच तर आता, हां तूच आता या घराची मालकीन. हां हिची तर आता हकालपट्टी करू आपण दोघी मिळून, हकालपट्टी करू हिची. तूच आहे घराची मालकीन. हां तू कर ना कामं कर पुऱ्या घरातले, हां कर. बरं आता मग मी तुमच्यासाठी चहा बनवतो, मस्त चहा बनवतो.
हो बाई बनवशील चहा, आणि जास्त गोड नको बनवशील फक्त.
हो आता हो हो जा मग जा. आता काय बोलू राहिले तुम्ही, हे काम करते? हे नाही करू शकत काम, हे का काम करणारी दिसते का तुम्हाला? बोलून जा बोलून जा. हो ताई तुम्ही थांबा ना, मी पुरे कामं करून दाखवतो तुम्हाला घरातले. पाहा ना आता मी किती चांगली सून बनतो तर. हो बाई चंद्रिका तुझ्यापासून हेच अपेक्षा आहे मला, तू तुला चांगली सून बनशील. जा बाई जा जा, स्वयंपाक बी राहिलेला आहे ना, स्वयंपाक करून घे जा. आता पहिले तुम्हाला चहा बनवून देतो, मग स्वयंपाक करतो, मग पोछा करतो, भांडे घासतो, कपडे धुतो, ढोरा वासराचं करतो. बापा रे इतके कामं
करून घेशील ना बाई, पण करून घेशील ना एवढे कामं?
हो ना त्या, हो करतो. एवढा मोठा घराचा पोछाही मारा लागेल का लगे मला, आता माराच लागेल बापा, प्रॉपर्टीचा सवाल आहे. आता टेन्शन नको घेऊ तुम्ही, मी सारे कामं करून टाकेन. पैशासाठी ही चंद्रिका तर काही करू शकते. काय बाई गोष्टीच नको करू इथं, चल जाय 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 चहा बनव, तुला कामाला विसरून जाईल ना. हो आत्या आत्या ॲक्टिंग संपली, रडणं पण करा, काय तुम्ही तर पुऱ्या कॅरेक्टरमध्ये घुसून गेलता बापा.
बाई सोनू कशी वाटली ॲक्टिंग? मस्त ॲक्टिंग केली ना मी ना? कशी ॲक्टिंग केली?
एक नंबर आत्या, एक नंबर ॲक्टिंग केली तुम्ही ना.
हो बाई मला चान्स नाही भेटला, नाही तर लय मोठी ॲक्टर बनली असती मी, लय मोठी ॲक्टर बनली असती. वाटलं का तुला कुठून तरी की मी ॲक्टिंग करू राहिली म्हणून? हां वाटलं?
बिलकुल नाही आत्या, मग आता मी तर मला तर हसा येऊ राहिला होता, मी कसा बसा माझा हसा रोखला म्हटलं.
काय माहीत नाही पडलं पाहिजे त्या अवदसाले, नाही तर तिला माहीत पडेल की आपण ॲक्टिंग करत होतो. आता पाय ना तिचा कसा गोड बोलून काटा काढतो मी ना, तिच्या नाकात दम केला मी ना, तर पाय तू तिला एक एक काम दहा वेळा करायला लावीन मी, दहा वेळा ना. तिला घराच्या बाहेर काढून राहिली ना मी तर नावाचीच मी उमा नाही म्हटलं. हां मला उमा म्हणतात उमा. आता पाय ना आपण दोघं मिळून आता तिच्या नाकात पाय किती दम करू की ते घर सोडूनच पाहिली पाहिजे. पाय ना तू.
पण नाही आता मला वाटतं ते करीन म्हणून कामं, तुम्ही तिला लालच दिला ना घर तुझ्या नावावर करतो म्हणून.
बाई सोनू तुला समजलं नाही, समजलं नाही माझा प्लॅन. मछलीला जालमध्ये फसवासाठी पहिले काय टाका लागते मछलीला? चारा. मी ना तिला तो चारा टाकला, आता तिनं चारा खाल्ला माया, आता फसली ते माझ्या जालमध्ये, नाही तर तिला विश्वास नसता झाला ना मावर. हां पाय कसं मी तिला विश्वासमध्ये घेतलं, मी ना तिला चारा टाकला ते फसून गेली.
माना लागेल पण आता तुमच्या दिमागाले, चेहऱ्यावर वाटत नाही तुम्ही एवढा हुशार आणि एवढा शातीर असेल म्हणून.
बाई तुला माझ्या शातीरपणा पाहिलाच कुठं वाजू, पाहिलाच नाही, आता पाहिशील तुम्हाला. पाय आता तू तिचे काय हाल करतो तुम्ही.
<laughs> हो आत्या
थांब आता तू बसून राह, पाहतो मी ते काय करू राहिली तर. हां पाहतो मी किचनमध्ये जाऊन पाहतो आता, पाय तिचे कशी मी आता हाल करतो तर.
हो आत्या. <laughs> बाई चंद्रिका, झाला का हो माझा चहा? बनव हो बाई लवकर. माय माई चंद्रिका किती चांगली आहे. <laughs> आत्या हा <laughs> पाय ना आता तू मजा पाय तुम्ही काय करेल ते तर. हो आत्या पाजा. बाई चंद्रिका, झाला का हो माझा? लय चांगली आहे हो बाई तू, लय चांगली आहे. आत्या लेत मानावं लागेन बा, लय शातीर चाल चालली पण आत्यानं. बाई चंद्रिका, झालाच नाही का हो माझ्या चहा? किती वेळ झाला? काय माय बाई, या बुडीच्या जीवाला तर चैनच नाही आहे. झाला का चहा, झाला का चहा? हो आत्या झाला, आणत. ह्या खेडमीन निरमा नाकात दम केला बाप्पा. आणो बाई लवकर, लय वेळची तलप आली ना माझ्या चहाची. हो आणत आहे आत्या. घ्या आत्या चहा प्या, चहा आणला तुमच्यासाठी बनवून. आणला का बाई चंद्रिका चहा? माय किती चांगली आहे तू, आणला का? दे माय चहा दे. हो घ्या आत्या. माय बाई वा चंद्रिका, एवढा मोठा चहा नाही पेत ना हो बाई मी. एवढा मोठा चहा आणला का लगे माझ्यासाठी? हां थोडासा आणतीन माय, थोडासा पाहिजे मला. हां एक दोन घोट, एवढा चहा नाही पेत मी. अहं, कमी करून आण याच्यातला, जा कमी करून आण. अं, कमी पाहिजे का? ठीक आहे द्या, कमी करून आणतो. हो घे घे, कमी करून आण बाई चंद्रिका, एवढा चहा नाही पेत ना बाई मी. हो आत्या आणतो. काय माहिती बाई ही बुडी पहिले एवढा चहा पिऊ नव्हती शकत तर सांगू नव्हती शकत का की थोडासा चहा पिन म्हणून? मला वाटलं पिन लय मोठा चहा, एक भात देऊन देतो म्हटलं चहा, मग दिवसभर काही द्यायची गरज नाही, दोन घोट पेतो म्हणते. चल माय बाई आणतो कमी करून. बाई चंद्रिका, हे तर सुरुवात आहे, आगे आगे देखो होता है क्या. <laughs> ना तुया नाकात दम केला ना मी ना, तर नावाची सुमा नाही मी. <laughs> बाई चंद्रिका, आणला नाही का हो कमी करून? आण ना बाई चहा लवकर. हो हो आणतो आत्या. काय बुडी आहे माय बाई. हे घ्या आत्याच्या, आणला कमी कमी करून मी ना. आणला का बाई? दे घ्या आत्या प्याच्या. अरे बापा रे चंद्रिका, तुला म्हटलं होतं ना की मी गोड चहा पित नाही म्हणून, मला फिक्का चहा पाहिजे. बापा हा तर लयच गोड झाला बा, लयच गोड झाला, फिक्का पाहिजे मला. आता फिक्काच तर आहे चहा. नाही नाही माय बाई, लय गोड आहे, दुसरा बनवू ना. हा चहा नाही पिऊ शकत मी, दुसरा बनवू ना, एवढा गोड चहा नाही पित मी. द्या मग आता फिक्का बनवून आणतो. हो बाई चंद्रिका, आणो ना फिक्का बनवून आण, एवढा गोड नाही पित ना मी, एवढा गोड चहा नाही पित. बाई थोडा फिक्का आणो ना बनवून मला चहा, आणि लय चांगली आहे माई चंद्रिका. <laughs> हो आणतो बनवून, फिक्का आणतो आता. काय माय बाई या बुडीची नाटकं बी. जाय चंद्रिका, आणि चहा बनवून माझ्यासाठी. ना तुझ्या नाकात दम केला ना तर पाय तू, पाय तू आता तू काय हाल करतो मी तर पाय तू. घ्या त्याच्या आता फिक्का बनवून आणला मी चहा, एकदम फिक्का आहे, प्या. दे माय बाई, पाहू दे कसा बनवला तर. हो घ्या घ्या. अरे बापरे, काय हो माय, काय झालं आता? काय झालं आता? आता तो फिक्का बनवला ना चहा. काय माय बाई चंद्रिका, तुला काय याच्यात साखर टाकली का नाही माय बाई? तुला म्हटलं होतं फिक्का बनव, तुला तर एकदमच फिक्का बनवला, साखर टाकली का नाही माय बाई? नाही आता टाकली ना, साखर टाकली. पण लयच फिक्का झाला ना बाई ना, लयच फिक्का झाला. हां एवढा फिक्का नाही पाहिजे मला. जा याच्यात थोडीशी साखर टाकून आण. हां एवढा फिक्का नाही पित मी. द्या माझोड द्या, साखर टाकून आणतो याच्यामध्ये मग थोडीशी. हो माय बाई, लयच फिक्का झाला बा, खरं लयच फिक्का झाला. जाय माय बाई, दुसरा चहा बनवून आण माझ्यासाठी आता. आता दुसरा बनवून आणू का लगे? हो त्याच्यात थोडीशी साखर टाक आणि त्याला डबल गरम कर आणि मग आण. हो बरं आत्या. <laughs>
लय मजा येते मला, लय मजा येते.
काय नाही बी या बुडीचं तर काही समजतच नाही मला. पहिले म्हणते की लय गोड झाला, मग म्हणते लय फिक्का झाला. अरे माय बी काय चालू आहे बुडीचं हे? चल चंद्रिका, या घरात राहायचं आहे ना तर करावंच लागेल बाप्पा. जाय जाय बनवून आण माझ्यासाठी चहा, चहा बनवून आण. <laughs> हं, काय चालू आहे त्या? कसं काय चालू आहे? करत आहे का ते कामं? <laughs> नाकात नाही दम करणं चालू आहे बाई तिच्या. हा, आता डबल गेली माझ्यासाठी चहा बनवायला. <laughs> हो काय त्या डबल गेली का? परेशान झाली असेल ते. हो परेशान होऊ राहिली ते. <laughs> आता डबल गरम करून आणू काय चाले? हो बाई चंद्रिका गरम करशील हो माय. माय चंद्रिका किती चांगली आहे. <laughs> हो आता अ, चालू ठेवा तुमचं नाटक, येईन ते नाही तर जा तुम्ही मा रूममध्ये. हां जाय जाय तू जाय, हे नाटक मी बरोबर कंटिन्यू करतो, तू टेन्शन नको घेऊ, बिलकुल टेन्शन नको घेऊ तू. हो आत्या, हो आत्या, तुम्ही असल्यावर काय मला टेन्शन घ्यायची गरज आहे. जाय जाय तू आराम कर, आराम कर तू, जाय करते ते कामं, आयडियाशी पुरे कामं करून घेतो मी तिच्यापासून, जाय तू. हो आत्या. आत्या हे घे चहा आणला आता, गरम केला आणि थोडीशी साखर टाकली त्याच्यात, घ्या चहा. आणला का बाई चंद्रिका? अं, पण बेना आता मला चहा प्यायची इच्छा नाही हो. हां आता माझा मूड गेला, आता नाही मला चहा प्यायची इच्छा, आता चहा नाही पेत मी, गेलं मूड आता. आणि पहिले असते ते मूडवर असते चहा पिणं, आता मूड गेलं बेना माया, आता नाही पेत मी चहा. हा, राहू दे, अं, तू पिऊन घे चहा आता, तू तू पिऊन घे. माय बाई वा, चार खेप चहा बनवल्यावर आता बुडी म्हणते की तू पिऊन घे म्हणते चहा, आता माझी चहा प्यायची इच्छा नाही आहे म्हणते. काय माय बाई बुडी बी बाप्पा रे, मग आता काही येऊन हिची चहा प्यायची इच्छा, मग जेवढ्या वेळा हिची चहा प्यायची इच्छा होईल तेवढ्या वेळा मला बनवायला लाईन काय का रे बाप्पा. पण चंद्रिका या घरात राहायचा, या लोकांचं मन जिंकायचं आहे तर करावंच लागेल बाई ना तुला, करावंच लागेल आता, किती मुश्किल हो बाई ना. अं, आता आहे ना तू स्वयंपाक बनव, स्वयंपाक बनव आता, मी जेवणच करतो. एवढ्या लवकर स्वयंपाक आता? हो बाई ना, मला दिवसातून चार खेप जेवायची आदत आहे बाई ना, थोडं थोडं चार खेप जेवतो मी दिवसातून. हां एकखट्ट्या माझ्यानं जेवणं होतच नाही, थोडं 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 करून जेवतो मी, दिवसातून चार वेळा जेवतो. अं, तर स्वयंपाक बनव आता, जेवणच करतो मी. चार खेप जेवायची आदत आहे बुडीले बाप्पा रे. अं, बरं आता बनवतो मग स्वयंपाक, स्वयंपाक बनवू मग मी. चहा नाही पित तुम्ही? नाही नाही चंद्रिका, आता माझ्या मूड गेलं चहा प्यायचं, आता मी चहा नाही पित, आता मी जेवणच करीन. जाय स्वयंपाक बनवतो. बरं आता हा चहा मीच पिऊन घेऊ. हो पिऊन घे ना, काय शरम तर, पिऊन घे चहा. बरं आता अं, स्वयंपाक बनवतो मग मी. हा जाऊ. हो बनव बनव. अन् मग स्वयंपाक बनवला झाडू पोछा कपडे बी आहेत ना बाई, हां ते कधी करशील पटपट करणं, लय आरामानं बनवतो बाई ना तू. हां कामं लय आरामानं करतो. अं, नाही ना आता मला जास्त काम करायची आदत नाही आहे ना. होऊन जाईन होऊन जाईन आदत, हळूहळू करून आदत होऊन जाईन तुला, टेन्शन नको घेऊ तू. तुला समजदार पोरगी आहे, लय कामाची पोरगी आहे तू, माहिती आहे मला, करून घेशील तू. तू यार पुरा भरोसा आहे माया, पुरे कामं करशील तू. हां धीरे धीरे करून शिकून बी जाशील कामं करणं पटापटा. हो आत्या. आणि जाय बाई, इथं गोष्टी नको करत बसू तू, या मग स्वयंपाक राहून जाईन ना. हां जाय लवकर स्वयंपाक कर जाय, आता राहुल बिन ना वावरातून, हां त्याला जेवायला द्यायला लागेल, लवकर लवकर कर स्वयंपाक जाय. हो आत्या अं, करतो स्वयंपाक. सांगा ना कायची भाजी बनवतो? हां ते काय विचार लागते बनवून म्हणा ना, कोणती भाजी बनव जाय. अं, पण आता अं, भाजीचं तर नाही आहे फ्रीजमध्ये, काहीच काहीच नाही आहे, एक भाजीचं नाही आहे. माय बाई हो भाजीचं काहीच नाही का, संपलं का लगे? हो आत्या. अं, बरं काही गोर नाही, अं, मी तुला पैसे देतो, जा बाजारातून भाजीचं घेऊन ये आणि मग भाजी बनव.
बाप्पा आता बाजारात जाऊन बाजारातून भाजीच आणू आणि मग तिथून बाजारातून थकून थाकून येऊ एवढ्या उन्हातून आणि मग स्वयंपाक बनवू. हो बाई, भाजीचं तुला सांगावं लागेल ना, माझ्या त्याला पाय दुखतात बाई ना, हे गुटणे दुखतात, आता थंडी पडू राहिली ना, मला वाता बाई ना, हे पुरे माझे गुटणे दुखू राहिले, मी तर जाऊच नाही शकत, राहुल घरी आहे नाही, तेच आणे माई सोन सोनूच आणे भाजीचा आणि तेच बने स्वयंपाक. तर आता तू तू आहे तुला घेतली ना आता तिची जागा, तर तुलाच जा लागेल ना बाजारात, आणा लागेल भाजीचा आणि स्वयंपाक बनवा लागेल. माय बाई वा, बरं आता द्या मग पैसे, आणतो भाजीचं बाजारातून. हा जाय तू थैला घेऊन ये, देतो मी तुला पैसे आणि भाजीचं. बरं आता का रे बाप्पा, मला तर वाटलंच नव्हतं एवढं भारी असेल म्हणून घरातले कामं करणं. चंद्रिका हार नको मानू, तू करू शकतो, करू शकतो तू.
चंद्रिका, माया घर खराब करू राहिली तू, माया घर फोडू राहिली होती आहे ना, आता तू पाय तू काय हाल करतो तुम्ही, पाय आता तू.